वाढदिवसाचे औचित्य साधून निमोणे येथे रक्तदान शिबिर तसेच श्री नागेश्वर विद्यालयात गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप व वृक्षारोपण करण्यात आले. शिरूर तालुक्यातील निमोणे येथे दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी माजी सरपंच श्री संजय आबा काळे यांनी वाढदिवसाचा वायफळ अनावश्यक खर्च टाळून सामाजिक बांधिलकी म्हणून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून फुलना फुलाची पाकळी म्हणून शालेय गरजू विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले. तसेच रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर विद्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपणही करण्यात आले. तसेच आरोग्यविषयक मार्गदर्शन श्री डॉक्टर नामदेव नरवडे यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच प्रत्येक विद्यार्थ्यास घरी लावण्यासाठी एक झाड देण्यात आले. यावेळी उपस्थित सिने दिग्दर्शक श्री भाऊसाहेब कराडे, सरपंच सुषमाताई काळे, माजी सरपंच शामभाऊ काळे, उपसरपंच प्रशांत अनुसे, डॉक्टर संतोष जाधव, योगेश काळे, अमोल थोरात, दीपक भोस, सिने दिग्दर्शक अरविंद काळे, भाऊसाहेब काळे, रमेश काळे, शिक्षक पालक संघ चंद्रकांत काळे, संतोष काळे, शिवराज काळे, नितीन काळे, भूषण काळे, बिभीषण गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्रप्रमुख थेऊरकर सर, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ढवळे RB व सर्व श्री नागेश्वर विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर वृंद यावेळी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, निमोणे.